सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, घरातून कुठल्याही कामाकरता, महत्त्वाच्या कामाकरता, शुभ कामाकरता, परीक्षेसाठी, इंटरव्ह्यूसाठी, जॉबसाठी, डीलसाठी, व्यवहारासाठी, लग्नकार्य जुळवणी करण्यासाठी किंवा आपलं घराचं रजिस्ट्रेशन, नवीन घर घेताय रजिस्ट्रेशन करण्यासाठी बाहेर पडताना काय उपाय करावा? प्रत्येकाच्या मनात काही ना काही थोडीशी धाकधूक असते. आपण बाहेर पडतोय, आपलं काम होईल का, आपल्याला यश मिळेल का? तर मंडळी, कामाकरता बाहेर पडताना कुठला उपाय करायची गरज नाही, फक्त हे एक काम करत जा. काम लहान आहे परंतु खूप महत्त्वाचं आहे. काही लोक विसरतात, माहीत असूनही काही वेळा लक्षात राहत नाही की काम काय हे काम आहे. खूप महत्त्वाच्या कामाकरता घरातून बाहेर पडताना डावा पाय बाहेर पहिल्यांदा ठेवावा की उजवा पाय पहिला बाहेर काढावा? तर लक्षात ठेवा, कुठल्याही महत्त्वाच्या कामाला बाहेर जाताना आपला डावा पाय कधीच पहिल्यांदा बाहेर काढू नका. पहिला उजवा पाय बाहेर टाकावा. आधी घरात थोडंसं गूळ केशर एकत्र करून तोंडात ठेवावं किंवा आपल्याकडं दही गूळ असेल ते तोंडात घ्यावं. आपल्या महिलांनी कोणी स्वतःने घेतलं तुम्ही दही गूळ तरीही चालेल किंवा थोडीशी साखर तोंडात ठेवून मग आपला उजवा पाय पहिल्यांदा बाहेर ठेवून मग घराबाहेर पडावं. तुम्ही थोडंसं दही गूळ घ्या किंवा गूळ केशर घ्या, नुसता गुळाचा खडा, थोडीशी चमचाभर साखर तोंडात ठेवा आणि मग बाहेर पडा. बाहेर पडताना उजवा पाय पहिल्यांदा बाहेर ठेवून मग घराबाहेर पडावं आणि तोंडात दही गूळ किंवा नुसता गूळ साखर ठेवून बाहेर पडावं. आपल्या कपाळाला अष्टगंध किंवा हळद केशरचा गंध किंवा आपण महिला अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार या शुभ दिवशी आपण कुंकुमार्चन करतो देवी आईच्या श्रीयंत्रावर, टाकावर. ते कुंकुमार्चनचे कुंकू असते, ते आपण नीट एखाद्या डबीत सांभाळून ठेवतोच. ते कुंकू आपण कपाळी पतिदेवांना लावून द्या, मुलांना लावून द्या. मुलं परीक्षेला जात असतील, इंटरव्ह्यूसाठी जात असतील, कुठलं शुभ काम करण्यासाठी जात असेल किंवा तुम्ही स्वतः काही कामानिमित्त बाहेर जात असाल, आठवणीने कुंकुमार्चनचे कुंकू कपाळी लावावे किंवा अष्टगंध असतं, हळद असते, केशर असते, काही ना काही गंध लावूनच बाहेर पडावं. महाराजांचे नाव घेऊन मुजरा करून बाहेर पडावं. एक 10 मिनटं लागतात फक्त. महाराजांचे नाव घ्या, एक माळ जपायची, मुजरा करायची आणि मग बाहेर पडायचं. त्याचबरोबर आपल्याला एक नाव घ्यायचं आहे.
तर काय, तर 4 वेळा भगवान श्री हरी विष्णूंचे 4 वेळा नाव घेऊन बाहेर पडावं. नारायण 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 असं म्हणून मग आपण बाहेर पडायचं आहे. बऱ्याचशा काय सर्वच कामात तुम्हाला यश मिळेल, शुभ कामात नक्कीच यश मिळेल. पॉझिटिव्ह राहाल तितकेच जास्त कामात यशस्वी राहाल. ज्या हातात पायात जास्त पॉवर आहे म्हणजे उजवा हात उजवा पाय जास्त आपण कुठल्याही गोष्टींना वापरत असतो. डावा पाय डावा हात हा शनी महाराजांशी निगडीत आहे, म्हणूनच कामात अडथळे वाढू शकतात. आपण जेव्हा डावा पाय बाहेर काढतो, काही वेळा बघा, करून बघा, म्हणजे असं करू नका मी म्हणत नाही, पण बघा त्या कामात कधीच यश मिळत नाही. आपण जेव्हा डावा पाय बाहेर ठेवतो कामानिमित्त जाताना त्या कामात आपल्याला यश मिळत नाही. तेच तुम्ही उलटं करा, आपला उजवा पाय थोडासा गूळ साखर खाऊन, दही साखर खाऊन उजवा पाय देवांचं नाव घेऊन नारायण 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 बोलून महाराजांना मुजरा करून एखादा तिलक लावून तुम्ही घराबाहेर पडा उजवा पाय टाकून, बघा प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. नववधू लग्न झाल्यानंतर जेव्हा पहिल्यांदा घरात प्रवेश करते, उजव्या पायानेच कलश ओलांडून घरात येत असते. हिंदू धर्मामध्ये उजव्या पायाचं खूप महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरात प्रवेश करतात तेव्हा सुद्धा उजवा पाय पहिल्यांदा आपल्या घरात टाकून प्रवेश करावा. या लहान सहान गोष्टी असतात पण खूप महत्त्वाच्या असतात. या गोष्टी वाटतात साध्या, तितक्याच महत्त्वाच्या आहे. हळूहळू या गोष्टींची आपल्या मनाला सवय लावून घ्यायची आहे. तर ह्या गोष्टी पाळल्या, आपल्या मुलांना पण सांगायचे, मुलांना नाही कळत पण आपण तर मोठे आहोत. आपण कुठल्या कामाला बाहेर जाताना नक्की हे 2-3 कामं करत जा आणि मग बाहेर पडत जा. बघा तुम्ही प्रत्येक कामात यशस्वी व्हाल, प्रत्येक काम तुमचं सक्सेस होईल. पॉझिटिव्ह होऊन जा बाहेर, प्रत्येक काम तुमचं सकारात्मकच होईल, घरातसुद्धा सकारात्मकता वाढेल तुमच्या. तर ह्या गोष्टींची सवय अवश्य लावून घ्या. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.